नमस्कार शेतकरी मित्रांनो, समोर जे बैलजोडी तुम्ही पाहताय लाल रंगामध्ये उभी शिंग गावरान बैल आहे आणि या बैलजोडीचे मालक आहे गजूभाऊ राठोड यांची ही बैलजोडी आहे. तर बैलजोडी दाती आलेली आहे आणि कामाची पूर्ण गॅरंटी दिली आहे गजूभाऊनी. जर कुणाला जोडी खरेदी करायची असेल तर गजूभाऊनी किंमत सांगितली आहे जोडीची 80,000 रुपये. तर अतिशय सुंदर गावरान बैलजोडी आहे आणि गजूभाऊचा नंबर आपण इथं दिलेला आहे. सोबतच गजूभाऊकडे एक दोन दात लाल रंगामध्ये वासरू आहे उभ्या शिंगाचं, अतिशय सुंदर हातापायात एक नंबर वासरू आहे आणि हे सुद्धा कामाला सुरू आहे. दोन दात वासरू आहे मित्रांनो आणि याची किंमत आहे या वासराची 30,000 रुपये. तर आपण गजूभाऊचा नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीची माहिती मागू शकता किंवा जोडीचा व्यवहार करू शकता आणि या वासराचा सुद्धा. तर याच्यानंतरची जी जोडी आहे मित्रांनो, दोन दोन दात गोरे आहे, कामाला सुरू आहेत आणि या जोडी मालकाचं नाव आहे नरेश भाऊ रकटे आणि यांचा ॲड्रेस आहे गाव तास, तालुका भिवपूर, जिल्हा नागपूर. आणि जोडीची किंमत जी आहे ते आपल्याला ते फोनवर सांगणार आहेत. गोरे पाहू शकता, अतिशय सुंदर गोरे आहे, कामाला सुरू आहे पांढऱ्या रंगामध्ये. तर नरेश भाऊचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. जोडी कामाला सुरू आहे आणि कामाची भाऊनं गॅरंटी दिलेली आहे. जसं आपण व्हिडिओमध्ये पाहत आहे, अतिशय सुंदर असे कामाला हे गोरे आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे दोन बैलजोड्या आणि एक दोन दात गोरं. तर त्या जोडी मालकाचे आपण नंबर त्या ठिकाणी दिलेले आहेत. जर कुणाला त्या जोडी आवडली किंवा त्या जोडीबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आणि जर आपल्याकडे काही असे बैल, गाय, म्हैस काही विकायची असेल तर त्याची पूर्ण डिटेल पाठवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर. माझा व्हॉट्सअप नंबर इथे दिला आहे मी. तर त्याच्यावर पूर्ण त्याचा व्हिडिओ आणि त्या बैलाबद्दल माहिती, त्याचे दाती कसे आहे, किंमत काय आहे आणि कामाला चालू आहे किंवा नाही, तर ह्या सर्व गोष्टी पाठवा, आपण त्या यूट्यूबवर टाकू. फक्त एकच काम करा, व्हिडिओ बनवताना आहे ना, जो आपण व्हिडिओ बनवता तो मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ बनवा, जेणेकरून तो यूट्यूबवर व्यवस्थित बसेल. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचं जे आपल्या बैलजोडे आपण शेतकऱ्यांच्या टाकणार आहोत त्या तुम्हाला पाहायला भेटतील. तर धन्यवाद.